दिनांक 20/07/2025 ते दि 22/07/2025 पर्यंत गोसेवा हरित सेवा उपक्रम 2025 पर्यंत माननीय श्री देवेंद्रजी फडवणीस यांच्या वाढदिवसाचा आणि शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिवसाचा विशेष उपक्रम गोशाळेमध्ये राबविण्यात आला. यामध्ये महा एनजीओ फेडरेशन सामाजिक स्वयंसेवी संस्थांची शिखर संस्था तसेच जामखेड बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 20 ला कर्मभूमी गोशाळा संस्था कान्हेरी तसेच श्री गणेश गोशाळा संस्थान सराव तसेच 21 ला हरिप्रिया गोशाळा आणि 22 ला आदर्श गो सेवा संस्था म्हैसपूर निंबी आणि करुणा भूमी गोशाळा संस्था राजंदा फाटा या पाच ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये निंब, आंबा, जांभूळ, पिंपळ, वड व चिंच या वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष श्री मनोज अरोरा तसेच सचिव राजू पांढरे तसेच संस्थांचे अध्यक्ष परमानंद मोटवानी आणि उधाराम अडवाणी तसेच सावंत कुमार खाडे, दीपक शिरसाट, राहुल दंदी, आत्माराम दंदी व गोशाळेचे कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. यामध्ये श्री मनोज अरोरा यांनी गायींना ढेप सुद्धा दिले व कार्यक्रमाचे सांगता करण्यात आली.
चालू है कैमरा. चलो, thank you.
Bye bye.
Thank you.
Thank you. Okay.
Maha NGO federation आणि जामखेड बहुउद्देशीय संस्था जामखेड गोसेवा हरित सेवा श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आणि शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिवसाचा विशेष उपक्रम 55 संस्थांसोबत गोशाळामध्ये वृक्षारोपण अभियान करत आहेत.
श्री गणेश संस्थानचे अध्यक्ष श्री गणेश गौरक्षण संस्थानचे अध्यक्ष श्री परमानंद मोटवानी साहेब तसेच जामखेड बौद्ध संस्थेचे अध्यक्ष मनोजी अरोरा वृक्षारोपण करत आहेत.
श्री गणेश गोरक्ष
आज दिनांक 20/7/2025 रविवार, श्री गणेश गौरक्षण संस्थान सराव कान्हेरी. ओके.